नमस्कार, आज आपण नवरात्री विशेष उपवासाचे अगदी झटपट तयार होणारे चविष्ट आणि जाळीदार असे डोसे तयार करणार आहोत. जरासुद्धा सोडा इनो न वापरता, पीठ न आंबवता आज मी हे डोसे तयार केलेले आहेत. तरीसुद्धा डोशाला जाळी पहा भरपूर पडलेली आहे, रंग देखील अगदी सुरेख आलेला आहे. हे डोसे चवीला गरमागरम खूपच चविष्ट लागतात. त्यासोबतच अगदी दोन मिनिटात तयार होणारी साधी सोपी आणि चटपटीत अशी उपवासाची चटणी देखील बनवून दाखवणार आहे. वेळ न घालवता रेसिपीला सुरुवात करूयात. जर तुम्हाला माझ्या रेसिपीज आवडत असतील तर चॅनलला जरूर सबस्क्राईब करा. त्यासोबतच नवनवीन रेसिपीच्या अपडेटसाठी बेल आयकॉन देखील प्रेस करा. अगदी निशुल्क आहे. उपवासाचे झटपट असे डोसे तयार करण्यासाठी मी या ठिकाणी एक वाटी भगर घेतलेली आहे. भगरीला काही भागामध्ये वरीचे तांदूळ, वरई किंवा उपवासाचे तांदूळ असे देखील म्हटले जाते. ज्या वाटीने भगर मोजून घेतली अगदी त्याच सेम वाटीने पाव वाटी साबुदाणा घ्यायचा आहे. एक वाटी भगरीसाठी पाव वाटी साबुदाणा घ्या, हे अगदी परफेक्ट प्रमाण आहे. आता साबुदाणा आणि भगर एक दोन पाण्याने स्वच्छ धुवून घ्यायची आणि तीन तासासाठी अशीच पाण्यामध्ये भिजत ठेवायची आहे. हे पहा, अशा प्रकारे मी आधीच हे भिजत ठेवलेलं होतं. तीन तास झालेले आहे. भगर आणि साबुदाणा अगदी छान भिजली गेली आहे. साबुदाणा पहा मस्त असा भिजून टम्म फुगलेला आहे, परफेक्ट असं भिजलेला आहे. आता या साबुदाणा आणि भगरीमधलं सर्व एक्स्ट्राचं पाणी आपल्याला काढून घ्यायचं आहे. या प्रकारे सर्व एक्स्ट्राचं पाणी मी काढून घेतलेलं आहे. पाणी जास्त ठेवू नका, नाहीतर तुमचं मिश्रण जास्त पातळ होऊ शकतं. असं सर्व पाणी काढूनच घ्यायचं आहे. अगदी थोडंफार चार पाच चमचे राहिले तर काही हरकत नाही, पण यापेक्षा जास्त नकोय. आता आपण लगेच डोशाचं बॅटर तयार करून घेऊया. त्यासाठी एक मोठं मिक्सरचं भांडं घेतलेलं आहे. मिक्सरच्या भांड्यामध्ये ही भिजवून घेतलेली भगर आणि साबुदाणा काढून घ्यायचा आहे. तुम्ही या ठिकाणी पाहू शकता मी सर्व एक्स्ट्राचं पाणी काढून घेतलेलं होतं. थोडंफार पोहे खाण्याचा जो चमचा असतो तेवढं चार पाच चमचे पाणी उरलेलं असेल, बाकी सर्व एक्स्ट्राचं पाणी मी काढूनच घेतलेलं आहे. आता मी या ठिकाणी चार ते पाच हिरव्या मिरच्या घेतलेल्या आहेत. हिरव्या मिरचीचे असे थोडेसे बारीक बारीक तुकडे करूयात, म्हणजे व्यवस्थित बारीक होईल. हे पहा, तुकडे केलेल्या हिरव्या मिरच्या देखील घालून घ्यायच्या आहेत. एक मध्यम आकाराचा कच्चा बटाटा घेतलेला आहे आणि व्यवस्थित असा बारीक बारीक कापून घेतलेला आहे. बटाटा उकडून वगैरे घ्यायची अजिबात गरज नाही, असा कच्चाच बटाटा घालायचा आहे. आता ज्या वाटीने भगर आणि साबुदाणा मोजून घेतला अगदी त्याच वाटीने अर्धी वाटी शेंगदाणे घालायचे आहेत. मी या ठिकाणी भाजलेले शेंगदाणे घालत आहे. जर तुमच्याकडे वेळ नसेल तर तुम्ही या ठिकाणी कच्चे शेंगदाणे घातले तरीसुद्धा काहीच हरकत नाही.
आता आपला पोहे खाण्याचा जो चमचा असतो त्या चमच्याने एक चमचा दही घालायचा आहे. असं थोडंसं दही घातल्यामुळे आपलं जे बॅटर आहे ते मस्त असं तयार होतं, थोडीशी जाळीदार असे डोसे तयार होतात आणि चवीला देखील छान लागतं. त्यामुळे एक चमचा दही घालायचा आहे. जर तुमच्याकडे दही नसेल तर तुम्ही या ठिकाणी अर्ध्या लिंबाचा रससुद्धा घालू शकता. लगेचच चवीनुसार मीठ घालायचं आहे. ज्या वाटीने भगर आणि साबुदाणा मोजून घेतला अगदी त्याच वाटीने मी सुरुवातीला पाव वाटी पाणी घालणार आहे. लक्षात ठेवा, पाणी अजिबात जास्त घालायचं नाही, कारण आपण साबुदाणा आणि भगर भिजवून घेतलेला आहे, त्यामध्ये भरपूर पाण्याचा अंश आहे. झाकण लावून जेवढं जमेल तेवढं बारीक मिश्रण तयार करून घेऊयात. तुम्ही या ठिकाणी पाहू शकता, सुरुवातीला मी पाववाटी पाणी घातलं आणि मध्ये मिश्रण बारीक करताना आणखी पाववाटी पाणी घातलं. अशा प्रकारे टोटल अर्धी वाटी पाणी घालून मस्त असं मी बॅटर ह्या ठिकाणी तयार करून घेतलेलं आहे. तुम्ही या ठिकाणी बॅटरची थिकनेस कन्सिस्टन्सी पाहून घ्या, अगदी परफेक्ट आहे. आपल्याला अगदी ह्याच पद्धतीचं बॅटर हवं आहे. आता हे तयार करून घेतलेलं डोशाचं बॅटर एका मोठ्या मिक्सिंग बाउलमध्ये काढून घेऊयात. तुम्हाला या ठिकाणी पाणी कमी किंवा जास्त देखील लागू शकतं. भगर आणि साबुदाणा ज्या क्वालिटीचा आहे त्या क्वालिटीवरती तुम्हाला पाणी कमी जास्त लागू शकतं. व्हिडिओमध्ये दाखवते अगदी त्याचप्रमाणे बॅटर तुम्हाला तयार करून घ्यायचं आहे. आता हे जे बॅटर आहे ते एकाच दिशेने चार पाच मिनिटं चांगलं फेटून घ्यायचं आहे. असं फेटून घेतल्यामुळे चांगली हवा भरली जाते आणि डोसे मस्त असे जाळीदार तयार होतात. आता आपलं हे डोशाचं बॅटर तर तयार आहे. पुन्हा एकदा बॅटरची कन्सिस्टन्सी पाहून घ्या, अगदी परफेक्ट आहे. जरासुद्धा सोडा इनो न घालता आपण झटपट असे ह्याचे जाळीदार डोसे तयार करणार आहोत. आता हे तयार केलेलं जे बॅटर आहे ते साधारणतः एक पंधरा ते वीस मिनिटांसाठी भिजायला साईडला ठेवून देऊयात, म्हणजे आपले जे डोसे आहेत ते अजूनच जाळीदार तयार होतील. आपलं बॅटर भिजते तोपर्यंत आपण मस्त अशी चटपटीत चटणी तयार करून घेऊयात. आता चटणी तयार करण्यासाठी या ठिकाणी मी छोटं मिक्सरचं भांडं घेतलेलं आहे. मिक्सरच्या भांड्यामध्ये अर्धी वाटी खरपूस भाजून घेतलेले शेंगदाणे घालायचे आहेत. लगेचच आपला जो पोहे खाण्याचा चमचा असतो त्या चमच्याने दोन चमचे दही घालायचं आहे. दही थोडंसं आंबट असेल तर आपली जी चटणी आहे ती अजूनच चविष्ट लागेल. लगेचच एक चमचा साखर घालायची आहे, चवीनुसार मीठ घालायचं आहे. पाव वाटी लगेचच पाणी घालून घेऊयात आणि जेवढं जमेल तेवढं एकदम बारीक मिश्रण वाटून घेऊयात. हे पहा, अशा प्रकारे मी एकदम बारीक अशी चटणी वाटून घेतलेली आहे. तुम्हाला जर जास्त पातळ हवी असेल तर तुम्ही या ठिकाणी पाण्याचं प्रमाण वाढवू शकता, थोडीफार घट्ट हवी असेल तर पाणी देखील कमी करू शकता. मस्त अशी मी मध्यम कन्सिस्टन्सीची चटणी तयार करून घेतलेली आहे. आता ही तयार केलेली चटणी एका वाटीमध्ये काढून घेऊयात. आता आपण चटणीला एक फोडणी देणार आहोत. त्यासाठी तडका पॅनमध्ये एक मोठा चमचा तेल गरम केलेला आहे. आता ह्या कडकडीत गरम तेलामध्ये पाव चमचा काश्मीरी लाल मिरची पावडर घालायची आहे. मिरची पावडर तेलामध्ये चांगली परतून घ्यायची आहे. आता ही कडकडीत मिरचीची फोडणी जी आहे ती आपल्याला चटणीवरती घालायची आहे. व्यवस्थित मिक्स करून घ्यायचं आहे. चटणीला रंग पहा अगदी सुरेख आलेला आहे. अगदी दोनच मिनिटांमध्ये ही चटणी तयार होते, पण चवीला खूपच चविष्ट लागते. मस्त असा रंग आलेला आहे, खायला देखील खूप चविष्ट आहे.
आता आपली उपवासाची झटपट तयार होणारी चटणी पण तयार आहे. आता आपलं डोशाचं बॅटर आहे ते सुद्धा अगदी छान भिजलेलं आहे. पंधरा ते वीस मिनिटांमध्ये हे बॅटर मस्त असं भिजलं जातं. जर तुमच्याकडे जास्त वेळ असेल तर तुम्ही हे बॅटर दोन तासासाठी सुद्धा ठेवू शकता. अजूनच छान याचे डोसे तयार होतील. तयार केलेलं हे डोशाचं बॅटर व्यवस्थित फेटून घ्यायचं आहे. पुन्हा एकदा थिकनेस पाहून घ्या, भिजल्यानंतर सुद्धा अगदी परफेक्ट आहे. तुमचं हे मिश्रण भिजल्यानंतर थोडंसं घट्ट झालं असेल तर पाणी घालून याची थिकनेस ॲडजस्ट करून घेऊ शकता, पण मला या ठिकाणी पाण्याची आवश्यकता वाटत नाही. जरासुद्धा सोडा किंवा इनो न घालता आपण हे मिश्रण तयार करून घेतलेलं आहे. तरीसुद्धा तुम्हाला पुढे समजेलच किती मस्त असे जाळीदार डोसे तयार होणार आहेत. चला तर लगेचच आपण याचे डोसे बनवायला सुरुवात करूयात. डोसा बनवण्यासाठी एक नॉनस्टिकचा पॅन घेतलेला आहे. पॅन सुरुवातीला चांगला कडकडीत गरम असला पाहिजे, तेव्हाच तुमचे डोसे मस्त असे जाळीदार तयार होतात. थोडंसं पॅनवरती तेल घालायचं आहे, पाणी शिंपडायचं आहे आणि कॉटनच्या रुमालाने अगदी व्यवस्थित पुसून घ्यायचं आहे. असं केल्यामुळे काय होतं, पॅनचं टेम्परेचर नॉर्मल होतं, डोसा एकसारखा पसरला जातो, मस्त असं जाळीदार तयार होतो. ही खास महत्त्वाची टीप आहे, लक्षात असावी. आता व्हिडिओमध्ये दाखवते त्याप्रमाणे एक पळी मिश्रण बरोबर पॅनच्या मधोमध घालायचं आहे आणि एकसारखं पसरवून घ्यायचं आहे. डोसा पॅनवरती घालताना गॅस मोठा ठेवायचा आहे आणि डोशाचं बॅटर अगदी व्यवस्थित पसरवून झालं की गॅसची फ्लेम मध्यम ते मंद करून मस्त असा आपल्याला हा डोसा खरपूस भाजून घ्यायचा आहे. तुम्ही या ठिकाणी पाहू शकता डोशाला मस्त अशी जाळी पडायला सुरुवात झालेली आहे. आता अगदी कमी गॅसवरती मस्त असा आपण डोसा हा खालच्या बाजूनी भाजून घेऊयात. थोडंसं वरतून एखादा थेंब तेल घालायचं आहे. तेल तुम्हाला आवश्यकता असेल तर घाला, नाही घातलं तरीसुद्धा चालेल, तरीसुद्धा मस्त असा डोसा तयार होतो. हे पहा, मस्त अशी या डोशाला जाळी पडलेली आहे. आता डोशाच्या ज्या कडा आहेत त्या सैल करून घ्यायच्या आहेत. मस्त असा आता डोसा आपला तयार झालेला आहे. डोशाची बाजू बदली करून घेऊयात. तुम्ही या ठिकाणी पाहू शकता डोशाला रंग पहा अगदी सुरेख आलेला आहे. मस्त असा जाळीदार डोसा तयार झालेला आहे. याच पद्धतीने दुसऱ्या बाजूने देखील आपण हा डोसा भाजून घेऊयात. आता हा डोसा अगदी खरपूस भाजून तयार आहे. दोन्ही बाजूनी मस्त असा भाजला गेला आहे. एका प्लेटमध्ये काढून घेऊयात. याच पद्धतीने तुम्हाला मी अजून एक डोसा तयार करून दाखवते. हे उपवासाचे डोसे बनवायला फार सोपे आहेत, अगदी झटपट तयार होतात. व्हिडिओमध्ये सांगितलेल्या काही बारीक सारीक टिप्स लक्षात ठेवल्या तर डोसा अगदी छान तयार होतो. त्यासोबतच आपण ह्यामध्ये शेंगदाणे घातलेले आहेत, त्यामुळे डोसा मस्त असा मऊसूत तयार होतो. जर तुम्हाला अगदी कुरकुरीत आणि कडक डोसा हवा असेल तर जास्त वेळ भाजून घ्या, थोडासा नरम डोसा हवा असेल तर कमी वेळ भाजून घ्या. हवा तसा तुम्ही हा डोसा तयार करून घेऊ शकता. हे पहा, अशा प्रकारे दुसरा डोसा देखील अगदी सुंदर तयार झालेला आहे. मस्त जाळी आलेली आहे, रंग देखील अगदी सुरेख आलेला आहे. प्लेटमध्ये काढून घेऊयात. याच पद्धतीने उरलेले सर्व डोसे तयार करून घेऊयात.
अशा प्रकारे मी काही डोसे तयार करून घेतलेले आहेत. डोसा पहा मस्त असा जाळीदार तयार झालेला आहे. रंग देखील अगदी सुरेख आलेला आहे. झटपट डोसे तयार होतात, चवीला खूप चविष्ट लागतात. जरासुद्धा सोडा किंवा इनो न घालता आज मी हे डोसे तयार केलेले आहेत, तरीसुद्धा खूपच जाळीदार तयार झालेले आहेत. कशी वाटली तुम्हाला माझी आजची रेसिपी? आवडली असेल तर ह्या नवरात्रीच्या नऊ दिवसाच्या उपवासामध्ये एकदा तरी हा डोसा नक्की करून पहा. त्यासोबतच चटपटीत अशी चटणी देखील करून पहा. चला तर असेच भेटूया एका नवीन रेसिपीसोबत. तोपर्यंत मस्त खा आणि हेल्दी राहा.